आणि आम्ही सगळी टीम तुमच्यासोबत आलेलो आहोत, कारण ज्या दिवशी ज्या दिवशी आपल्या राज्यामध्ये शपथविधी पार पडला त्या दिवशीच एक पत्रक तुमच्या सगळ्यांकडे आता आलं असेल. यामध्ये वनसेवक नावाच्या पदाची नव्याने निर्मिती केली गेली आहे आणि ह्याच्यामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा भरण्याचा त्यांचा विचार आहे आणि त्याची लवकरच जाहिरात येणार आहे असं पण तिथं उल्लेख केलेला आहे. जे जे पॉइंट्स महत्वाचे आहेत ते तुम्हाला नोट म्हणजे तिथं हायलाइट करून दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की शिक्षण कमीत कमी दहावी असावं, परंतु बारावीपेक्षा शिक्षण जास्त असू नये. आता आपल्याला सगळ्यांना माहिती की बेरोजगारी वाढत चालली आहे. अगदी गट ड ची परीक्षा असली तरी सुद्धा अनेक पोस्ट होल्डर किंवा पीएच डी धारक, बी ए झालेले, एम ए झालेले सगळ्याच प्रकारचे लोक, विद्यार्थी अर्ज भरत असतात. आणि इथं मात्र स्पष्ट सांगितलंय की जर तुम्ही बारावीच्या पुढे शिकलेला असाल तर तुम्ही या परीक्षेसाठी अपात्र असाल. आतापर्यंत ज्या केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या वेगवेगळ्या गट ड च्या परीक्षा निघाल्या त्यामध्ये अशी अट कुठेही नव्हती. म्हणजे हीच हाच नियम जर बाकीच्या परीक्षांना लावला की गट क साठी तुम्ही जास्तीत जास्त ग्रॅज्युएशन असावं तर इथं एम ए झालेला विद्यार्थी हा अपात्र असतोय, जे की अन्यायकारक आहे. आतापर्यंत असं कधीही नव्हतंय. आणि एकीकडे शासन आपलं म्हणजे मुक्त विद्यापीठ किंवा शिक्षणाला प्रोत्साहन देतंय आणि दुसरीकडे असं सांगतंय की नाही, तुमचं शिक्षण बारावीपेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र असाल. त्याचं कारण सुद्धा त्यांनी नमूद केलंय. त्याचं कारण असं सांगितलंय की जे उच्च शिक्षित लोक आहेत, उच्च शिक्षित विद्यार्थी आहेत, त्यांच्यामुळं इकडं जे बारावी पास झालेले आहेत फक्त पण पुढे शिकलेले नाही त्यांच्यावर अन्याय होऊ शकतो, त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतलाय असं उल्लेख केलेला आहे. पान नंबर पा पाचवा तेरा, फाईव्ह ऑफ थर्टीन. आणि सगळ्यात महत्वाचं, या पदाचं जे प्रमोशन होणार आहे ते वनरक्षक गट क चं होणार आहे आणि वनरक्षक पदासाठी कमीत कमी ग्रॅज्युएशन असावं लागतं आणि पंचवीस टक्के तिथेही त्यांनी स्पष्ट सांगितलं की पंचवीस टक्के पद ही वनरक्षक म्हणून त्यांना प्रमोशन दिलं जाणार आहे आणि त्या पदाला मात्र ग्रॅज्युएशन लागतं. इथं मात्र तुम्ही फक्त बारावी पास पाहिजे. म्हणजे हा कुठेतरी विरोधाभास आहे की शासन प्रोत्साहन देतंय आणि इकडं असं पण सांगतंय की तुमचं जास्त शिक्षण झालंय म्हणून तुम्ही अपात्र असणार आहेत, यांना आपल्याला घ्यायचं नाही, असं स्पष्ट उल्लेख आहे. आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा निर्णय आहे. आमच्याकडे यायला दोन तीन दिवस गेले आणि आम्ही लगेच तुमच्या समोर आलेलो आहोत. बाकी सगळं दिले, अगदी प्रवास भत्ता, वाहतूक भत्ता, घरभाडे, महागाई भत्ता, म्हणजे कायमस्वरूपीच्या जागा आहेत आणि सरळ सेवेने ही सगळी पदं भरली जाणार आहेत, त्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे चौथ्या पानावर.
आमची फक्त एकच इच्छा आहे की प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांनी कुठेतरी रस्त्यावर उतरणं किंवा कोर्टात जाणं ह्याच्यापेक्षा तुमच्या माध्यमातून जर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो की हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही एकीकडे तुम्ही सांगताय की शिक्षण घेतलं पाहिजे, जास्त शिकलं पाहिजे, शिकल्याचा फायदा आहे, आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय की जास्त शिकलात म्हणून तुम्ही अपात्र आहात, तर हे चुकीचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारूया आपण. आतापर्यंत कोणत्याही गट अ, ब, क, ड अशा कोणत्याही परीक्षेसाठी अशी कशी अट केंद्र शासनाची नाही आणि राज्य शासनाची नव्हती. ही अशी अट पहिल्यांदाच आली आहे. आता सहा महिन्यापूर्वी वनरक्षक म्हणजे वन खात्यातल्या ह्याच्या वरच्या पदाची परीक्षा झाली, जवळपास पाच लाख अर्ज होते आणि त्यावेळेस जागा मात्र तेवीसशे जागा होत्या. आता मात्र जागा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत त्यांनी स्पष्ट दिले आणि त्याच्यामध्ये ते भरायचे पण आहेत. म्हणजे बारा हजार जागा आहेत तर अंदाजे आठ दहा लाख अर्ज येऊ शकतात. परंतु या निर्णयामुळं जे विद्यार्थी फक्त त्यांनी वाय सी एम मधून बी एल ऍडमिशन घेतले ते सुद्धा अपात्र आहेत. कोणी डी एड केलंय, कोणी डिप्लोमा केला वेगळा, तरी सुद्धा तो अपात्र ठरतोय.
तुमचं नाव?
विठ्ठल बडे. बडे.
त्यांनी तुम्हाला काय रिझन दिलंय?
त्यांनी असं सांगितले त्या पत्रकामध्येच की जर समजा उच्च शिक्षित उमेदवारांनी अर्ज केले तर इथं जे कमी शिकलेले उमेदवार आहेत त्यांच्यावर अन्याय होऊ शकतो. पान नंबर पाच वर दिलेले आहे, फाईव्ह ऑफ थर्टीन.
मग ते काय चुकीचं तुम्हाला वाटतंय, योग्य वाटतंय?
हो, चुकीचं वाटतंय, कारण बारावी नंतर समजा एखादा विद्यार्थी गावाकडे आहे किंवा शहरामध्ये ज्याची शिकण्याची परिस्थिती नाही, तो काय करतो, वाय सी एम मधून ऍडमिशन घेतो, इग्नो मधून ऍडमिशन घेतोय आणि तिथंच तो अपात्र होतो या परीक्षेसाठी. म्हणजे
बारावी शिकलेला किंवा त्याच्या खाली ह्याला वनरक्षक म्हणून घेतात, बारावीच्या पेक्षा जास्त असेल तर त्याला वनरक्षक घेत नाही, वनसेवक घेतात असं तुमचं म्हणणं आहे ना, की बाबा ग्रॅज्युएट मुलांना नका घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, वनसेवक वनसेवक हां हां हो हो हां, असं त्यांचं म्हणणं आहे.
जेव्हा तुमचं काय आक्षेप आहे?
आमचा आक्षेप असा आहे की जर जास्त शिकणं हा गुन्हा असेल तर उद्या विद्यार्थी असं करू शकतात की जास्त शिकून आपल्याला या पोस्ट ही काहींची ड्रीम पोस्ट आहे, कारण आपल्याकडे स्पर्धा परीक्षेचं अजूनही खूप जास्त वातावरण आहे, एवढे लाखात अर्ज येतात, तर काही लोक कदाचित शिकण्याची इच्छा असून या पदासाठी शिकणार नाहीत. हे कुठेतरी अजून उलट होतं.
असं
नाही, पण आता तेरा हजार जागा आहेत, ज्या विद्यार्थ्यांची आता बारावी झाली आणि त्यांना ऍडमिशन घ्यायचंय तर ते कुठेतरी त्यांना असं वाटेल की ऍडमिशन घ्यावं तर मी इकडे अपात्र होतोय.
ते खूप निग्लिजिबल साईज असेल तो. कारण जे स्कूल ड्रॉपआउट्स मुलं आहेत, त्यांची संख्या इतकी आहे भारतामध्ये की त्याचाच हिशोब नाही. तर तुम्ही ग्रॅज्युएशनचं तर पुढेच जात आहे.
पण सर, पण ग्रॅज्युएशन म्हणजे वाय सी एम मधून घर बसले आता शिक्षण घेता येतं तो.
त्यांची पण जी संख्या आहे ना ती एकदम निग्लिजिबल आहे. तुम्ही स्कूल ड्रॉपआउटची संख्या काढा ना, सर्वे झाला याच्यावर, भारत सरकारचा सर्वे झाला याच्यावर की स्कूल ड्रॉपआउटची संख्या खूप ज्यादा आहे in comparison to graduation graduation dropout.
पण ज्या मुलानं
जो मुलगा ग्रॅज्युएशन साठी चाललाय तो ग्रॅज्युएट होतोच, पण ग्रॅज्युएट झालेला मुलगा तो वनसेवकची कामं करत नाही, कारण त्याला वाटतं की तो ग्रॅज्युएट आहे.
सर, जेव्हा आपण एखादी बातमी तुम्हीच दिली असेल की आता पोलीस भरती झाली, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत, पीएचडी वाल्यांनी केलेत, लॉ वाल्यांनी केलेत, पत्रकारांनी सुद्धा अर्ज केले होते पोलीस भरतीसाठी. म्हणजे कुठेतरी बेरोजगारी आहे म्हणून डॉक्टर सुद्धा पोलीस भरती करतो.
हा विषय क्लास फोर एम्प्लॉई बद्दल चालू आहे ना,
हो हो क्लास फोर एम्प्लॉयला पण सर अशा गोष्टी याच्या आधी घडलेल्या आहेत की ते सरळ यादी देतात की इथं ग्रॅज्युएशन झालेले आणि पोस्ट ग्रॅज्युएट झालेले सुद्धा लोक अर्ज करत असतात.
म्हणजे ग्रॅज्युएट पण कॉम्पिटंट नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हो.
कॉम्पिटंट नाही आहे.
सर,
याच्यावर
कोणाला कोणतं प्रोफेशन चूज करायचंय हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, संविधानाने तो त्याला अधिकार दिला आहे. ज्याला कोणाला डॉक्टर असो त्याला वनसेवक व्हायचंय, तुम्ही म्हणू शकता का डॉक्टरनी वनसेवक होऊ नये? त्याची दहावी किमान मर्यादा काय आहे? दहावी. कमाल मर्यादा सरकार ठरवू शकत नाही. उद्या मी आता वकील आहे, मला वाटलं मला उद्या वनसेवक व्हायचं, मला तुम्ही अडवू शकता का? बनाय बुवा, तुम्ही वकील आहे दादा, तुम्ही बारावीपेक्षा जास्त शिकले, तुम्ही होऊ शकत नाही. दहावी पास विद्यार्थी किंवा बारावी पास विद्यार्थ्यापेक्षा माझी क्षमता कमी आहे का? योग्य कॉम्पिटिशन होईल का? फक्त बारावी बारावीच्या आतलेच विद्यार्थी ठेवायचे, आपल्याला योग्य उमेदवार मिळतील का?
पण इथे
किंवा बारावीपेक्षा जास्त शिकलेला एखादा जर उमेदवार मिळाला तर तो जास्त कॉम्पिटंट आहे का?
तुम्हाला तुम्हाला क्लास फोर एम्प्लॉई जर घ्यायचं असेल,
बारावी नापास म्हणजे बारावी पर्यंत शिकलेले विद्यार्थी जास्त कॉम्पिटंट आहे. सरकारला कॉम्पिटंट लोक पाहिजेत का अनकॉम्पिटंट लोक पाहिजेत?
तुम्हाला जर
योग्य स्पर्धा पाहिजे का अयोग्य स्पर्धा पाहिजे?
तेच सांगतो, तुम्हाला जर क्लास फोर एम्प्लॉईजची भरती करायची असेल तर तुम्ही बारावी शिकलेल्या मुलांना का प्रेफर कराल, किंवा तुम्हाला जर एमपीएससी युपीएससीच्या परीक्षामध्ये तुम्ही का ग्रॅज्युएट मुलं घेता, ह्याचा काहीतरी फॉर्म्युला असेल त्यांचा.
सर, याच पदाचं प्रमोशन होतंय वनरक्षक म्हणून एक आठ सात ते आठ वर्षात.
एक्झॅक्टली. आणि त्याच्यावर एक सर्वे झालाय की जे ग्रॅज्युएट मुलं आहेत ते जर क्लास फोर एम्प्लॉईसाठी अप्लाय करतात तर ते कामं करत नाही.
अजून एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये, सर तुम्ही ड्रॉपआउटचा विषय काढला, याच्यात अजून एक आहे की ड्रॉपआउट झालेले जे विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास किती करतात याचा काही सर्वे नाही ना. म्हणजे खरंच स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करणारे विद्यार्थी आणि ड्रॉपआउट झालेले विद्यार्थी, ते ड्रॉपआउट झालेले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत येतच नाहीये, म्हणजे विषय तो आहे.
क्लास फोरचा आहे.
ना, क्लास फोरच्या एम्प्लॉईजना करतात ना.
क्लास फोरचा जरी असला नाही क्लास फोरचा जरी विषय असला, याला किमान पात्रता दहावी दिलेली त्यांनी. अशा कितीतरी किमान पात्रता दहावी असणारे पद आहेत, काही काही आठवीचे सुद्धा पद आहेत, सातवीवर सुद्धा काही शिपाई दर्जाचे पद भरले जातात, पण तिथं ग्रॅज्युएशन झालेले, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले असे काही कित्येक तरी विद्यार्थी आहेत. मग ते ड्रॉपआउटचा हा लॉजिक इथं कसा बसेल, कारण ते ड्रॉपआउट वाले स्पर्धा परीक्षेमध्ये येतच नाहीये.
हा, म्हणजे स्कूल ड्रॉपआउट म्हणजे दहावी अकरावी ड्रॉपआउट, बारावी स्कूल ड्रॉपआउट
हा, आणि यांनी काय, हा पण ते ड्रॉपआउट विद्यार्थी येतच नाहीयेत स्पर्धा परीक्षेमध्ये, असाही मुद्दा आहे दुसरा.
आणि इतर कुठंच नाही, फक्त इथंच आहे.
आणि अजून एक महत्वाचं सांगायचं होतं सर, याच्यामध्ये काय केलं त्यांनी, हमीपत्राची गोष्ट बोलले त्याच पाच नंबर पेजवर दिलेले की तुम्ही याच्यामध्ये यशस्वी झाल्यानंतर सुद्धा तुमच्याकडून हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात येणार आहे की तुम्ही पुढे शिक्षण करणार नाही, म्हणजे तुम्ही बारावी पर्यंतच राहणार आहे.
असं काही एव्हिडेन्शियल प्रूफ आहे का?
म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा गोर आहे, म्हणजे तुम्ही शिकायचंही नाही आणि बारावी पर्यंतच राहायचं. बारावी झाल्यानंतर पालक म्हणून तुम्ही विचार करा, कोणते पालक आपल्या विद्यार्थ्याला म्हणतात बस करतो किंवा फर्स्ट इयरला तरी तुम्ही ऍडमिशन घेता, मग अशा वेळेस तुम्ही फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यायचं नाही, तुम्ही हमीपत्रही द्यायचं. आणि स्केल तर एस वन स्केल आहे, ह्याला साधारणतः एकोणतीस हजार रुपयापर्यंत पेमेंट आहे. पंचवीस टक्के वनरक्षकचे पद याच्यातून प्रमोशन भरणार आहे, तर वनरक्षकचं प्रमोशन वनपाल असतं, म्हणजे वनरक्षक हा वनपाल या पदापर्यंत जाऊ शकतो. वनपाल हे चांगलं अधिकारी दर्जाचं मोठं पद आहे, टू स्टार पद आहे. मग तुम्ही टू स्टार अधिकारी जर याच्यातून तुम्ही प्रमोशन पर्यंत नेऊ शकताय, तर मग ड्रॉपआउट विद्यार्थी तुम्ही अधिकारी करणार का प्रमोशन, हा पण मोठा प्रश्न पडतो.
हे मान्य आहे की तुम्ही पुढे शिकू शकत नाही असं जर त्यांचं कंडिशन असेल.
हा हा त्यांनी कंसामध्ये दिले, तुम्ही पेज नंबर पाच वर बघू शकता की हमीपत्र लिहून घेण्यात येईल म्हणून, असा विषय आहे.
चार पाच दिवसापूर्वी जिल्हा कोर्टाचे निकाल लागले, त्याच्यामध्ये सुद्धा शिपाई नावाची पोस्ट होती, सेम ग्रेड पे होतं, एस वन बँड होतं त्यांचा पण आणि पेमेंट स्केल सगळं सेमच होतं. त्यांना अशी कुठंच अट नाही, ना महाराष्ट्र शासनात आहे ना भारत सरकारमध्ये आहे. आणि यांनी हे पहिल्यांदाच, म्हणजे एक तर गट ड ची भरती बंदच होती, त्यांनीच आता त्यांच्या लक्षात आलं की तोटे आहेत, गट ड चे सुद्धा आपले हक्काचे लोक पाहिजेत म्हणून ते काढतायत. आणि ही अट पहिल्यांदाच ठेवली महाराष्ट्र शासनामध्ये. अशी अट नव्हती की तुम्ही जास्त शिकलात म्हणून तुम्ही अपात्र आहेत, हे असं पहिल्यांदाच आले.
अजून एक वनरक्षक जे पंचवीस टक्के वनरक्षकचे पद प्रमोशननी भरले जाणार आहेत. वनरक्षक पदासाठी पात्रता तुम्ही बारावी पास पाहिजे, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं बारावी विज्ञानमध्ये झालेलं पाहिजे, सायन्स मध्ये, किंवा बारावी आर्ट्स असेल तर तुम्ही गणित किंवा अर्थशास्त्र विषय घेऊन पास झालेला पाहिजे, तरच तुम्ही वनरक्षकचं पद भरू शकता. म्हणजे तिथे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष दिले त्यांनी की याचं जे प्रमोशन आहे त्या पदाला की सायन्स मधून पाहिजे, आर्ट्स नकोय, कॉमर्स नकोय. कॉमर्स असेल तर तुमचा इकॉनॉमिक्स विषय पाहिजे, गणित विषय पाहिजे, आणि मग याचं प्रमोशन आहे पाच वर्षामध्ये त्याचं, तर मग ही आठ म्हणलं जाचकच ठरते. आणि
नाही, हा हा रूल तर महानगरपालिकेने पण लागू केला. जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी.
पण दहावी बारावी
तिथे पण अन्यायकारक आहे सर तो रोल तसा सांगित सांगायचं झालं तर. कारण कोणत्याही पालकाची मनस्थिती नाही स्पर्धा परीक्षेमध्ये पाठवायचंय तुला आणि बारावी पर्यंतच तुझं शिक्षण करायचंय, असं कोणताच पालक विचार नाही करू शकत.
कमाल कमाल तिथे किमान किमान मर्यादा आहे, कमाल नाही आहे ना तिथे. मग हे इथे कमाल आहे, त्यामुळे ते चुकीचं
नाही, ते ते तर आहे बरोबर की बाबा जर ग्रॅज्युएट मुलगा जर तुम्ही कचरा वेचकसाठी घेत असाल तर तो काम नाही करणार.
नाही.
पण जर तुम्ही म्हणत असाल की बाबा तुम्हाला स्वच्छतेचं काम करायचं, लॅट्रिन क्लीनिंग करायचं, झाडू रस्त्यावर मारायचं,
सर ते फॉर्म भरताना
नाही, किमान
आणि तुम्ही दहा बारावी पाहिजेच
जो फॉर्म भरतोय त्याला त्याचे कार्य काय, याच्यामध्ये वनसेवक पदाचे कार्य कोणते कोणते सर्व दिलेले आणि प्रत्येक कोणतीही जाहिरात आल्यानंतर त्या पदाचे कार्य काय असतं दिलेलं असतं. मग फॉर्म भरताना तो ग्रॅज्युएशन जरी झालेलं असतं तर त्याची मेंटॅलिटी त्याला माहिती असतं की आपल्याला भविष्यामध्ये काय काम करायचं.
आणि पुढचं प्रमोशन जे आहे ते वनरक्षकचं आहे, तर त्यासाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी केलेलं आहे त्यांनी. आणि एज्युकेशन क्रायटेरिया जे आहेत तुम्ही बघितले असेल तर बऱ्यापैकी त्यामध्ये सायन्स किंवा हे सगळे आहे. आणि इथे काय केलेलं आहे त्यांनी, ट्वेल्थ फक्त, आणि तेही कमाल मर्यादा ठेवलेली,
आणि परत पुढे असं पण म्हटलं की तुम्ही पुढे शिकू शकत नाही.
हा,
पुढे शिकू शकत नाही असं त्यांनी दिलेलं आहे. तेही हमीपत्रामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी लिहून द्यायचं असं सांगितलेलं आहे. मग ते चुकीचंच आहे.
बरोबर.
वायसीएमचे काय होतं? वायसीएमची मागणी नाही का, ग्राह्य नाही का?
नाही नाही कुठलंच नाही, कुठलंच शिक्षण पुढं नाही पाहिजे बारावी नंतर.
एक्झाम्पल दिलं
त्यांचा
वायसीएम वायसीएम बारावी चालेल.
नाही, वायसीएम बारावी चालेल, वायसीएम बारावीचं शिक्षण कुठेही चालेल, कुठलंही चालेल.
डिग्रीसाठी त्यांनी उदाहरण दिलं होतं ते,
डिग्री चालणार नाही कोणत्याही.
त्यानंतर डिग्री किंवा डिप्लोमा, म्हणजे एखाद्याचं बारावीनंतर चला गावात शाळा आहे म्हणून डीएड केलंय, जवळ शाळा आहे म्हणून, तर तो लगेच अपात्र होतोय. डीएड केलं, डीएडला ऍडमिशन घेतलं, इथंच तो अपात्र झालाय. आणि सर तुम्ही जो मुद्दा सांगितला ना की ग्रॅज्युएशन झालेला काम करत नाही, असं काहीच नाही. तो काम करण्याची पद्धत ज्याला काम चुकारतं अगदी अडाणी पण असू शकतो आणि शिकलेला पण. आता आपल्याकडे समजा ऑफिसमध्ये जे लोक काम करतात सगळ्यात बऱ्यापैकी शिकलेले असतात, असं काही नसते की त्यांना काहीच येत नाही.
मग उद्या त्यांना तर प्रमोशन देताना अडचण नाही का होणार? म्हणजे बारावी पास फक्त.
हो हो, मग तोच तोच
तोच विषय ना.
ते ते सांगतात.
विषय. हा, मग विरोधाभास केलाय.
म्हणजे वन
एक एकीकडे पंचवीस टक्के हे जे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद भरायची ह्याच्यापैकी पंचवीस टक्के लोकांना प्रमोशन द्यायचंय, म्हणजे विशिष्ट कालावधीनंतर सगळ्यांनाच. त्यात पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलाय, पान नंबर पाच वरच ते तुम्ही शिकायचं पण नाही. इकडे शासन म्हणतोय की शिक्षण महत्वाचं आहे, सगळ्यांनी शिकलं पाहिजे. अनेक वेगवेगळ्या अगदी व्यवसायात सुद्धा आता आलं की तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे कमीत कमी, आणि इकडं अशी अट ठेवायची, म्हणजे असं पण होऊ शकतं.
लाईफ लाईफ लॉंग स्लेव्स पाहिजे.
हम्म
या अटी संदर्भात तुम्ही भेटले का कोणाला? हे बोलणं
नाही, परवा दिवशीच आमच्या हातात आले ते आणि पाच डिसेंबरचाच निर्णय येतो. अजून आम्ही कोणाला भेटलो नाही, तुमच्या मार्फतच आता आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ.
भेटण्याचं पण आहे, पण याची जाहिरात जर आली ना अजून तर अजून आपल्याला जास्त, पण जाहिरात येण्या अगोदर तुमच्या माध्यमातून प्रभावीपणे मांडलं गेलं तर मग जाहिरातीमध्येच ती अट रद्द होऊ शकते. अजून जाहिरात आलेली नाही, फक्त पत्र काढलेले त्यांनी की शासन निर्णय अशा अशा पद्धतीने आम्ही पदाची निर्मिती करत आहोत.
पण
तुम्ही असं या नोकर भरती करता पॉझिटिव्ह अँगलनी पाहू शकत नाही का की आपल्यातल्या वीस वीस एक हजार तरुणांना तरुणी नोकऱ्या मिळतात, ह्या अँगलनी तुम्ही पाहू शकत नाही का?
आम्ही त्या अँगलच बघतोय.
सर पण ते
आमचं एकच म्हणणं आहे की हा,
शिक्षणाचा प्रश्न जाऊ द्या, त्यांनी शिक्षणाची मर्यादा दिली तेवढ्यापर्यंत ते लोकांना देणार, तो अधिकार त्यांचा आहे. बरोबर, तुम्हाला याच्याविरुद्ध काही करायचं असेल तर कोर्टात जावं लागेल. त्या कोर्टात जाण्याने काय होणार आहे, ज्यांना आता नोकऱ्या मिळणार आहेत त्यांची भरती थांबणार आहे.
पण सर जे विद्यार्थी असे आहेत ना की बारावी पास झालेत पण पुढे शिकले नाहीत,
मी काय बोललो, शिक्षणाचा मुद्दा जाऊ द्या, की त्यांच्या दृष्टीने आता पात्र आहे दहावी झालेले आणि हे मजूर ह्या वर्गामध्ये त्यांना काम करून घ्यायचं आहे, तर ह्याच्याकडे जर पॉझिटिव्ह अँगलने पाहिलं तर त्या मुलांना नोकऱ्या मिळतात, तर तुम्ही त्यांच्या नोकऱ्या कोर्टात गेल्या तर आणणार आहे.
हा हा
नाही नाही आम्हाला कोणाच्या नोकऱ्या अडवायच्या नाहीत मुळात, पण
पण याच्या पुढची ऍक्शन म्हणजे काय असेल, तुम्ही कोर्टातच जाऊ शकता, बाकी काय करू शकता.
सर एक मिनिट सर, हा सर एक मिनिट तुमच्या मुद्द्यावर बोलतो की ही प्रक्रिया पुढे कोर्टामध्ये जाऊ नये.
पत्रकार परिषद त्यासाठी घेतली ना.
उद्या आज आम्ही नाही ना गेलो तरी हा मुद्दा खूप वादग्रस्त आहे, आम्ही नाही गेलो तर कोणीतरी जाणारच आहे. म्हणून आम्ही जाहिरात येण्याच्या अगोदर शासनाने पत्र काढल्याबरोबर प्रेस घ्यायचं कारण असते की उद्या जाहिरात आल्यानंतर कोणीतरी पुन्हा याच्यावर हे करून ते लांबणीवर पडू नये. परंतु या गोष्टीने आम्ही विचार केला की आज जर पत्रकारांच्या माध्यमातून आज जाहिरात येण्याच्या अगोदर जर सरकारच्या कानी गोष्ट पडली तर ती प्रक्रिया आणखी जास्त गतिमान होईल. म्हणजे उलट आमचं तुम्ही म्हणताय त्याच्या विरोधात इंटेन्शन आहे की प्रक्रिया गतिमान व्हावी, त्याच्यामुळे अगोदरच याच्यावर काहीतरी
तुम्ही संबंधित मंत्रालयात जाऊन मंत्रालयाशी बोलला
हा आता विस्तार झालेला नाहीये ना मंत्रिमंडळाचा,
हो बोला.
हा,
तर जाहिरात विस्तार झाल्यानंतर आम्ही विस्तार झाल्या झाल्या ह्या खात्याचे जे मंत्री होईल त्यांच्याशी जाहिरात येण्याच्या अगोदर लगेच संपर्क करणार आहे की याच्यामुळे ही प्रक्रिया आता मागच्या दोन वर्षामध्ये किती प्रक्रिया लांबणी पडतात ते आपण पाहतो, अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे ती प्रक्रिया लांबणीवर पडू नये, त्याच्यामुळे जाहिरात येण्याच्या अगोदरच याच्यावर ऍक्शन घ्या. आम्ही नाही गेलं तर कुणीतरी कोर्टावर जाणार आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे, कारण की याच्या शंभर टक्के आक्षेप घेण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मग उलट ती लांबणीवर पडू नये म्हणून अगोदरच जाहिरातीच्या प्रेस घेतले, म्हणजे तुमच्या मुद्द्यासाठी
आणि या ऍडव्हर्टाईज मध्ये जर कमाल दिलेलं असेल शिक्षणाचा क्रायटेरिया, याचा अर्थ काय, तर पुढचे अजून वेगवेगळे, आज आज काय नाही बोललो तर दुसऱ्या वेगवेगळ्या ऍडव्हर्टाईज जे येतील गट डच्या, त्यामध्ये सुद्धा ते कमाल मर्यादा ठेवतील आणि ते चुकीचंच आहे.
पावणे दोन वाजतील.
कमी शिकलेल्या उमेदवाराला न्याय देण्यासाठी जास्त शिकलेल्या उमेदवारावर अन्याय करणं हे योग्य नाही.
पावणे तीन.
मी तो अँगल नाही सांगितलं, मी अँगल तुम्हाला काय सांगितलं की पॉझिटिव्ह पाहिलं तर त्या मुलांना नोकऱ्या मिळतात.
वेळेचं सांगा.
भरतीची आणखीन ऍडव्हर्टाईज यायची आहे सर, हा शासन शासन निर्णय आहे.
तुम्ही बोलतो तो मुद्दा तात्विक आहे, तुम्ही बोलता तो मुद्दा तात्विक आहे, मी बोलतो तो पॉझिटिव्ह मुद्दा व्यवहारातला आहे, प्रॅक्टिकल मुद्दा आहे की त्यांना नोकऱ्या मिळतात.
सर एक बोलू का सर? सर एक प्रॅक्टिकली बोलू सर?
नोकऱ्या मिळतायत, पण नोकरी आपण पर्टिक्युलर कोणाला देतोय हे तितकंच महत्वाचं आहे. आपण कोणाला बार करू शकत नाही नोकरीमधून.
गव्हर्नमेंटने त्यांना जे पाहिजे पात्रता ती ठरवून घेतली ना त्यांच्यावर, त्याच्याबद्दल त्यांनी काहीतरी विचार केला असेल ना की बाबा
पण तुम्ही त्याच्यात लिहिलंय सर, पाचव्या पान पान नंबरवर चौथ्या पॅरेग्राफ मध्ये लिहिलंय की कमी शिकलेल्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी तो आहे, पण कमी शिकलेल्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी जास्त शिकलेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय असं वाटत नाही का याच्यात?
कमी म्हणजे लॉजिकली सुद्धा त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
कोणत्या दृष्टीने सर?
तुम्ही आता जो मुद्दा मांडला की कमी शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या, हे लॉजिकली बरोबर.
आणि जास्त शिकलेले बेरोजगार आहेत
असं त्यांनी कुठे म्हणलं त्याच्यामध्ये?
सर एक मिनिट.
आरोप तोच होतो सर.
आम्हाला लोक जास्त शिकलेले लोक, कारण यांनी जो मुद्दा सांगितला की जास्त शिकलेले लोक
सर
दुसरा सर एक मिनिट, दुसरा मुद्दा त्याच्यात दुसरा मुद्दा त्याच्यातला असा आहे, त्याच्यात पंचवीस टक्के लोकांना प्रमोशन देणार आहे.
ते कामं करत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
प्रमोशन ज्या पोस्टवर देणार आहे त्या पोस्टचा क्रायटेरिया काय आहे, त्याच्यासाठी उच्च शिक्षित उमेदवार पाहिजे.
तो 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 त्यांचा पुढचा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल ते निर्णय नंतर घेऊ शकतात.
सर बरोबर.
ज्यांना ज्यांना यामध्ये पुढे प्रमोशन देताना त्याबद्दल ते निर्णय ते खातं घेऊ शकतं. त्याच्याबद्दल तर आता हा मुद्दा येतच नाही ना. आता नोकर भरतीचा मुद्दा आहे.
हो
तुम्ही पुढच्या मुद्द्यावर जाऊन आता हे प्रक्रिया थांबवली असं कायदेशीर दृष्ट्या नाही म्हणू शकत, तात्विक दृष्ट्या सुद्धा आणि लॉजिकली पण नाही म्हणू शकत. जी नोकरी भरती होती आता ती त्या लोकांच्या लेवलला त्यांना करून घ्यायची तर ते करू शकतात. तुम्ही तुमचा मुद्दा मंत्रालयामध्ये नेऊन मांडू शकता, त्याबद्दल काय प्रश्न नाही.
सर, आपण लिगली लिगली म्हणू शकत नाही किंवा नैतिकतेने जर पाहिलं, नैतिक मुद्दा जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर ग्रॅज्युएशनच्या मुलाला आपण एखादी नोकरी तुला मिळू शकत नाही हा मुद्दा तर आपण म्हणू शकत नाही. बारावी पास झालेला विद्यार्थी तो म्हणतो मी ही नोकरी घेईल आणि ग्रॅज्युएशन वाल्याला तुम्ही म्हणता नाही तू ही घ्यायची नाही, हे मला नैतिकदृष्ट्या बरोबर वाटत नाही आणि तो त्या विद्यार्थ्यांवर अन्याय आहे. आणि आज एक ऑन ग्राउंड शिक्षणात असलेला विद्यार्थी आहे मी, बारावी झाल्याच्या नंतर नव्याण्णव टक्के विद्यार्थी ग्रॅज्युएशन केल्याशिवाय राहत नाही. कुठल्या ना कोणत्या तरी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात घेतील किंवा कुठल्या तरी ग्रॅज्युएशन मध्ये घेतील, कुठल्या तरी डिप्लोमाला घेतील, कुठं ना कुठं तरी हायर एज्युकेशन म्हणजे आपण ज्याला अंडर ग्रॅज्युएट कोर्स म्हणतो किंवा डिप्लोमा म्हणतो, अशा कोणत्या ना कोणत्या ठिकाणी ते जातातच. नव्याण्णव टक्के विद्यार्थी जातात. तुम्ही आता माझ्याकडे आज डाटा तुमच्याकडे सांगायला नाही, तुम्हाला हवा असेल तर मी दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाकडून तो डाटा घेऊन देऊ शकतो. नव्याण्णव टक्के बारावी शिकलेले विद्यार्थी
आता तुम्ही कोणाला रिप्रेझेंट करताय?
आम्ही विद्यार्थ्यांना रिप्रेझेंट करतोय ज्यांच्यावर हा अन्याय झालाय.
काही विद्यार्थी पण आहेत, तुम्हाला बोलायचं असेल.
तुमचं काय नाव?
विवेकानंद.
विठ्ठल.
राहुल भैसडे.
राहुल.
भैसडे.
अजून एक सर मुद्दा सांगायचा होता, तुम्ही म्हटला तो तुम्ही जे सांगितलं ना की बाबा बारावी झाले त्यांना कमी घ्यायचंय, पण मगाशी मी त्या सरांना सांगितलेला मुद्दा जो हमीपत्राचा आहे, म्हणजे तुम्ही झाला जॉईन झाल्यानंतर तुमच्याकडून हमीपत्र लिहून घेतलं जाणार आहे की तुम्ही शिकणार नाहीये पुढं.
अशी आपली पत्र पूर्वी सरकार सुद्धा लिहून देत होतं. मी जेव्हा नोकरी करत मी नोकरी करत होते तेव्हा तेव्हा आमच्याकडनं जर बँकेची नोकरी सोडली तुम्ही तर तुम्हाला एवढे पैसे बँकेच्या खात्यामध्ये भरायला लागतील.
नाही नाही मग मग हा हा शिक्षणाचं हमीपत्र म्हणतोय मी.
सांगतो मी की नोकरी सोडली तर काय, शिक्षणाचे हमीपत्र त्यांनी का दिलं,
हा हा
ते ते इकडं पण आहे, आत्ता पण आहे.
त्याची त्याच्यामागे त्याची काहीतरी भूमिका असेल म्हणून त्यांनी दिलं, बरोबर.
माईक.
तर ती भूमिका समजून घ्या तुम्ही, असं माझं म्हणणं आहे.
भूमिका त्यांची सर आहे, बरोबर आहे, पण किमान शैक्षणिक बारावी पालक म्हणून जर विचार केला आपण विद्यार्थ्यांचा सोडा की बारावी शिक्षण आणि तुला स्पर्धा परीक्षा करायला लावायची, तर मग आता पोलीस भरतीला बारावी पात्रता आहे किंवा वनरक्षक पदाला बारावी पात्रता आहे, मग.
पालक म्हणतात का तुला वनरक्षक व्हायचंय उद्या, तर त्याला बारावी पात्रता आहे, तू थांब आता शिक्षण करू नको. पालक म्हणून कोणीही शिक्षणाला थांबवत नाहीये. आणि तुम्ही फर्स्ट इयरला सेकंड इयरला ऍडमिशन असलं तरी तुम्ही देणार नाही, म्हणजे कुठेतरी ते लॉजिकच काही बसत नाहीये त्याला. आणि जो वेळ खाऊ प्रक्रिया आहे तीच आम्ही टाळण्यासाठी पत्रकार परिषद आहे की जेणेकरून ऍड जाहिरात आल्यानंतर पुन्हा त्रास होऊ नये विद्यार्थ्यांना, कारण की लाखो विद्यार्थी वाट बघतायत नोकरीची आणि त्याच्यात जाहिरात आल्यानंतर कोर्टात गेल्यानंतर मग ती प्रक्रिया लांबणार, म्हणून जाहिरातीच्या अगोदरच प्रेस घेतोय, ते महत्वाचं आहे.
म्हणजे फर्स्ट इयरला
म्हणजे विद्यार्थ्यांचं आम्ही ते हितच बघतोय, याच्यामध्ये कोणतंही इंटेन्शन नाहीये की प्रक्रिया लांबली जावी, आम्हाला कोर्टात जावं, मग त्याच्यामुळे पदात काहीतरी परिणाम व्हावा, दोन दोन वर्ष लांबणीवर पडावं, असं कोणतंही इंटेन्शन नाही. जाहिरात आलीच पाहिजे, फक्त एक जाहिरात येण्याच्या अगोदर हा निर्णय बदलला तर उद्या उलट ती जाहिरात ही कोर्टामध्ये कायद्याच्या कचाट्यात सापडणार नाही, एवढाच महत्वाचा मुद्दा आहे, बाकी नाही.
का? हा येतो ना.
Thank you.
अजून विचार कोणाला विचारायचं असेल? काय विचार?